सांगलीमध्ये खुला झाला सोने हिरेंच्या दागिन्यांचा खजिना, जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्सच्या प्रदर्शनाचे थाटात उद्घाटन. सांगलीमध्ये सोने हिरेंच्या दागिन्यांचा खजिना खुला झाला आहे. प्रसिद्ध सराफ पेढी जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्सच्या वतीनं भव्य सोने हिऱ्यांच्या दागिन्यांचं प्रदर्शन व विक्री आयोजित करण्यात आलेली आहे. शहरातल्या the great Maratha हॉटेलमध्ये हे प्रदर्शन सुरू झालं असून काँग्रेसच्या नेत्या शैलजा भाभी पाटील यांच्या हस्ते या भव्य अस्सल सोने हिरे दागिन्यांच्या प्रदर्शनाचे उद्घाटन पार पडले आहे. या उद्घाटन प्रसंगी काँग्रेसच्या माजी नगरसेविका शुभांगी साळुंके यांच्यासह जगन्नाथ गंगाराम पेडणेकर पेढीचे विश्वस्त व ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते. 4 दिवस आयोजित या प्रदर्शनामध्ये वेगवेगळे आकर्षक असे सोने त्याचबरोबर हिऱ्यांचे दागिने विक्रीसाठी उपलब्ध करण्यात आलेले आहेत. गेल्या 58 वर्षापासून महाराष्ट्र आणि गोवा या ठिकाणी अस्सल सोने आणि हिरे या दागिन्यांचे व्यावसायिक म्हणून जगन्नाथ गंगाराम पेडणेकर या सराफ पेढीची ओळख आहे. जवळपास 18 शाखांच्या माध्यमातून अस्सल सोने आणि हिऱ्यांच्या दागिन्यांची विश्वसनीय विक्री करण्यात येत आहे. आजपासून 18 डिसेंबरपर्यंत सांगलीकरांना या प्रदर्शनाच्या माध्यमातून सोन्याच्या आणि हिऱ्यांच्या दागिन्यांची लयलूट करण्याची संधी उपलब्ध झालेली आहे.
मी जगन्नाथ गंगाराम पेडणेकरांच्याकडून प्रतिनिधी म्हणून बोलतो आहे. तर आमची पिढी गेली 13 वर्ष सांगलीमध्ये एक्झिबिशन भरवते. चालू वर्षीही प्रत्येक 6 महिन्याला भरवते. या महिन्यामध्ये पण सध्या भरवलेलं आहे. तर हे 4 दिवस 15, 16, 17, 18 असं 4 दिवस या ठिकाणी भरवलेलं आहे. तर ग्राहकांनी याचा चांगला लाभ घ्यावा. याच्याशिवाय आम्ही इव्हेंटही करतो. ग्राहकांना चांगल्या रीतीनं सर्व्हिस देतो. आम्ही या ठिकाणी जे एक्झिबिशन घेतो या ठिकाणी ग्राहकांचा चांगला प्रतिसाद असून आम्ही चांगल्या प्रकारे सर्व्हिस देतो आणि उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळतो. भविष्यात आम्ही या ठिकाणी शॉप ओपन करण्याच्या तयारीत आहे. तर अशा रीतीने आम्ही या ठिकाणी एक्झिबिशन भरवलेलं आहे. त्या ठिकाणी ग्राहकांनी चांगल्या चांगल्या रीतीने या ठिकाणी प्रतिसाद देऊन आम्हाला सेवेचा लाभ घ्यावा ही विनंती.
Bureau report, SBN Marathi, Sangli.